बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुटला अठ्ठेचाळीस सुटला आणि अठ्ठेचाळीस मध्ये या ठिकाणी लढत चालू झाली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर अशा गाड्या पाहता, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? लढत आहे अतिशय सुंदर आणि सौरभचं निर्वाद वर्चस्व. हा आताचा निकाल अठ्ठेचाळीसचा. पंच घ्या निकाल घ्या अठ्ठेचाळीसचा. बंटी.
गाडी क्रमांक चार ची विजय गाडी यश बंडलकर चिमा ड्रायव्हर निरंजन हाके काळत. पाच विजय शिवमल्हार प्रसन्न छोट्या ड्रायव्हर को कोराळे राया ग्रुप भिवरी. सहाची विजय गाडी संत बाळूमामा प्रसन्न सिद्धिवीरा शेळके पाटील. सातची विजय गाडी भैरवनाथ प्रसन्न मुकाई डेअरी.